अचलपूर शहरात 6 मे रोजी गुप्त बातमीदारांकडून मिळालेल्या माहितीवरून आरोपी किशोर टेकचंद परिवाले, वय 47 वर्ष, राहणार पीर बावनपूर, अचलपूर हा Vidarbha मिल कॉलनीकडून ठक्कर चौक अचलपूरकडे येत असताना रामकिसन कोल्ड्रिंक्स दुकानाजवळ अभिनव कॉलनी येथे नाकाबंदीवरून त्याला पकडले. त्याच्या ताब्यातून एक हिरो होंडा स्प्लेंडर क्रमांक MH 27 CN 0166 गाडी व पांढऱ्या पोत्यामधून 72 नग देशी दारूच्या पावट्या घेऊन जात असताना सापळा रचून त्यास पकडले. त्याच्या ताब्यातून गाडी व देशी दारूच्या पावट्या असा एकूण 39,320 रुपयाचा माल जप्त करून ताब्यात घेतला. आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन अचलपूर येथे अपराध क्रमांक 134/2021 कलम 65E Maharashtra दारूबंदी कायद्याप्रमाणे कारवाई करून आरोपीस अटक केली. सदर कार्यवाही पोलीस अधीक्षक डॉक्टर हरिबालाजी एन, अप्पर पोलीस अधीक्षक श्याम घुगे, उपविभागीय पोलीस अधिकारी अब्दागिरे व अचलपूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार सेवानंद वानखडे यांच्या मार्गदर्शनात डीबी स्क्वॉडचे पोलीस कॉन्स्टेबल पुरुषोत्तम बावनेर, विशाल थोरात, विलास सोनवणे, शेख मुजफ्फर यांनी केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास ठाणेदार सेवानंद वानखडे यांच्या मार्गदर्शनात पोलीस कॉन्स्टेबल पुरुषोत्तम बावनेर हे करीत आहे. पंकज साबूसह जयकुमार घिया, Vidarbha News, अचलपूर.